पत्ता सर्वे नंबर दोन हिस्सा नंबर दोन सी फाइव बी ऑब्लिक सेवन सेवन ए ऑब्लिक टेन पिसोळी पुणे सर्वे नंबर फोर ऑब्लिक ट्वेंटी स्वामी समर्थ मंदिर समोर सासवड पंचायत समिती जवळ सोनोरे रोड सासवड नमस्कार सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनल वर आपल्या मनापासून हार्दिक स्वागत पुणे जिल्ह्याचा विकास करणारे पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पुरंदरमध्येच होणार असे विधान महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका भूमिपूजन समारंभामध्ये जाहीर केले पुरंदर हवेलीचे आमदार विजय विजयबापू शिवतारे यांच्या स्वप्नातील प्रोजेक्ट पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ हे लवकरच होणार असून त्याबद्दलची पुढील कारवाई करण्याचे संकेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद गोष्टी तयार करायच्या आहेत त्या ठिकाणी आपण निश्चितपणे तयार करू दुसरा महत्वाचा विषय हा पुरंदर एअरपोर्टचा आहे खरं म्हणजे ज्या दिवशी बापू तुम्ही निवडून आलात त्याच दिवशी मी सांगितलं की आता पुरंदर एअरपोर्ट होणार आता ते काही थांबत नाही आणि मी सांगतो पुरंदर एअरपोर्ट हे पुण्याच्या विकासाला चार पटीनं पुढे नेणार आहे आज पुण्याच्या विकासातला सगळ्यात मोठा बॉटलनेक काही असेल तर आमचं विमानतळ आहे ते जरी नवीन टर्मिनल झालं जरी आम्ही ते विकसित केलं तरीही पुणे ही, ही एअरफोर्सची महत्वाची सदन कमांड आहे या ठिकाणी देशाच्या सुरक्षिततेकरता एअरफोर्सची ऍक्टिव्हिटी ही तीनशे पासष्ट दिवस चालवावीच लागते आणि त्याकरता एअरस्पेस बंद करून धावपट्टी बंद करून मोठा काळ आपल्याला एअरफोर्सला हे एअरपोर्ट द्यावंच लागतं त्यामुळे जोपर्यंत नवीन एअरपोर्ट आपण बांधणार नाही तोपर्यंत आंतरराष्ट्रीय शहर म्हणून जी पुण्याची खाती आहे ती आपल्याला मिळू शकत नाही आणि म्हणून हे पुरंदरचं जे एअरपोर्ट आहे आता त्या संदर्भातला प्रस्ताव लँड एक्विशनचा हा राज्य सरकारकडे आलेला आहे मी परवास त्याची बैठक घेतली राज्य सरकारकडनं आम्ही त्याला तात्काळ मान्यता देऊ त्याचे जे काही रेट्स आहेत ते रेट्स आपण ठरवू आणि मी तुम्हाला एवढं शब्द निश्चितपणे देतो की कोणाचंही नुकसान होणार नाही सगळ्यांना चांगले दर मिळतील अशा प्रकारचे दर ठरवून ही जमीन आपण त्या ठिकाणी एक्वायर करू आणि हे केवळ एअरपोर्ट असणार नाही एअरपोर्ट कम लॉजिस्टिक पार्क असणार आहे त्यामुळे पुण्यावरनं आज एवढं जे औद्योगिकरण झालं आहे इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट करता एक नवीन इकोसिस्टीम ही या एअरपोर्टच्या माध्यमातून सुरू होईल आणि इथल्या आमच्या तरुणाईच्या हाताला मोठ्या प्रमाणात रोजगार देण्याचं काम हे आपण करणार आहोत आणि म्हणून मला असं वाटतं की आज ज्या प्रकारे भारताचा विकास होतोय त्या विकासामध्ये महाराष्ट्र हा अग्रभागी आहे आणि या महाराष्ट्राकरता पुणे म्हणजे जेव्हा मी पुणे म्हणतो त्या संपूर्ण पी एम आर डी एचं क्षेत्र हे अत्यंत महत्वाचं आहे हे क्षेत्र आपलं ग्रोथ इंजिन आहे जसं एम एचं क्षेत्र हे ग्रोथ इंजिन आहे तसं पी एम एचं क्षेत्र ग्रोथ इंजिन आहे आणि म्हणून या ठिकाणी अत्यंत वेगाने गुंतवणूक करून या क्षेत्राचा विकास कसा करता येईल हा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया